मागील चोवीस तासात चंद्रपूर, गडचिरोली, सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि बेळगावमध्ये पावसाच्या सरी पाहायला मिळाल्या. तसेच धाराशिव आणि सांगलीच्या काही भागांमध्ये पुढील काही तासात पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. आपण पावसासंदर्भातील ही महत्त्वाची बातमी पाहतोय. काल दिवसभरात राज्याच्या काही ठिकाणी उच्चांकी तापमानाची नोंद झाली आहे. अकोला चाळीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस, नंदुरबार चाळीस पूर्णांक पाच अंश सेल्सिअस, बीड एकोणचाळीस पूर्णांक चार अंश सेल्सिअस, जळगाव एकोणचाळीस पूर्णांक तीन अंश सेल्सिअस आणि अमरावती एकोणचाळीस पूर्णांक चार अंश सेल्सिअस तापमान नोंदवलं गेलंय. पहा, आता राज्यातील बऱ्याच भागात तापमान चाळीस अंशाच्या वर नोंदवलं गेलंय. मुंबई उपनगर, सांताक्रूज तेहतीस अंश सेल्सिअस आणि कोलाबा बत्तीस अंश सेल्सिअस तापमान होत. सध्या दक्षिण महाराष्ट्रात कमी दाबाचा पट्टा आणि हवेचं जोड क्षेत्र सक्रिय आहे, ज्यामुळे पावसाचे ढग निर्माण होत असून तुरळक ठिकाणी पाऊस होतोय. सध्या सातारा, सांगली, कोल्हापूर, बेळगाव आणि गोवा या भागांमध्ये पावसाचे ढग दिसत आहे. विशेषतः बेळगाव आणि सांगली शहराच्या आसपास वळवाच्या पावसाच्या सरी येण्याची शक्यता आहे. तसेच कराड आणि शेडगेवाडी भागात हलकी गारपीट देखील होऊ शकते. सातारा, पाटण, कराड, जावळी, शिराळा आणि वाळवा या तालुक्यांमध्ये पावसाची शक्यता आहे. त्याचप्रमाणे चंदगड, आजरा, मिरज आणि सोलापूरच्या अक्कलकोट तालुक्यात देखील पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी हलकी गारपीट देखील होऊ शकते. उद्याचा हवामान अंदाज पाहता पावसाची शक्यता थोडी कमी होईल, पण कोल्हापूर, बेळगाव आणि गोव्याच्या काही भागांमध्ये वळवाच्या पावसाची संभावना आहे. साताऱ्यात स्थानिक पातळीवर ढग निर्माण होण्याची शक्यता आहे. मार्च अखेरीस एप्रिल महिन्याच्या सुरुवातीला राज्यात पुन्हा एकदा गडगडाटी पावसाची शक्यता आहे. याबाबतचा अचूक अंदाज येत्या काही दिवसात येण्यात येईल. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.